माझ लग्न होऊन सात वर्ष झाली अजून एक मूल होऊ द्या बस दुसरं काही नको मला मला निराश करू नका नाही तुला हे देऊ कधीच निराश करणार नाही <laughs> तुला अंगारा देतो नेट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ति शक्ति कपूर अजित रंजित परेशान अमरीश पुरी करा या बारीके इच्छा पुरी सवा किलो लाडू सवा किलो पेढे दोन किलो बर्फी अड़ीस किलो हलवा घया बारीके एक बालक दया <laughs> जय माधुरी करिश्मा डिम्पल पोस्ट हाई ले सिंपल हटिया करा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कोणाला सांगू नको नवऱ्याला संगते आणू नको मिसळून जाऊ नको वेळ लावू नको बारी तुझा रूप

मला बाबा तुमच्या अंगारा व्यवस्थित असताना काळजी कशाला करतोस हे पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईत बनवून देतो जय श्री गावस्कर कपिल देवा जय गणे तेंडुलकर आणि कावळी विनोद कांगुली मना ह्या बालाची माऊली आणि धरा याच्यावर टीव्ही मची सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ दे सटका उरून टाका खटका आणि करा माझी सुटका आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कामदार तालीमदार घे तर तुला आमदार बोल बिस्की आता आणतोस का नंतर बोलू नको काय मी गौठी पित नाही आगेत आहे आणि चल चल भाई भाई <laughs> मागा पुढे पाहू नको वेळ लावू नको तुथंडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला झोपतील निघा